नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नैना ही आपल्या रूममध्ये म्युझिक लावून एक्सरसाइज करत असते आणि जोरजोराने ती उड्या मारत असते. तेव्हा सर्वजण आतमध्ये येतात आणि नैनाकडे धक्क्याने बघत असतात. तेव्हा नैना राहुलने म्युझिक बंद केल्यानंतर लगेच सर्वांकडे पाहते आणि सर्वांना विचारते की तुम्ही सर्वजण माझ्याकडे असे का बघतात? माझा इतका छान रिदम चालू होता आणि राहुल तू म्युझिक का बंद केले असे विचारते. तर सर्वांना नैनाचा खूपच राग येतो. तेव्हा कला रागाने नैनाला विचारते की काय गे नैनाताई, काय सुरू आहे तुझे हे सर्व? तेव्हा नैना म्हणते की काय सुरू आहे म्हणजे एक्सरसाइज करत होते, दिसत नाही का? उलट लग्न झाल्यापासून किती दिवस झाले मला एक्सरसाइज करण्यासाठी वेळच मिळाला नाही. एकतर आपल्याकडे रोज रोज असे गोडधोड तेलकट चमचमीत पदार्थ खायला असतात, म्हणून आपण कॅलरीज वर कॅलरीज खात असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये एक्सरसाइज करण्याची सर्वांनाच खूप गरज आहे. तेव्हा उगाच इकडे येऊन माझ्यावर ओरडत बसण्यापेक्षा आणि सर्वांनी एका लाईनमध्ये उभे राहून माझ्याकडे बघत बसण्यापेक्षा माझ्यापासून एक्सपायर होऊन तुम्ही एक्सरसाइज करायला लागलात तर फार बरे होईल. तेव्हा रजनी म्हणते की अगं नैना काय बोलते तू हे, तुला तर आता स्वतःची जास्त काळजी घ्यायला हवी. तेव्हा नैना म्हणते की काकू असे काय बोलता तुम्ही, इनफॅक्ट मी स्वतःची काळजी घेते, स्वतःची काळजी करते म्हणूनच एक्सरसाइजच करते ना, आणि फक्त एक्सरसाइजच करते ते पण माझ्या रूममध्ये, आणि सारखे सगळीकडे काय येत असतात. तेवढ्यात अद्वैत सुद्धा आतमध्ये येतो. तर नैना म्हणते की मला थोडीशी तरी प्रायव्हसी द्या ना, बाकी काहीही मी करत नाही, व्यायामच करते, तुम्ही सतत काही ना काही खात असतात, तेव्हा मी तुम्हाला काही बोलते का? तेव्हा आबांना सुद्धा राग येतो. तर रजनी रागाने म्हणते की नैना असे उलट बोलायचे नाही. तेव्हा नैना म्हणते की मग तुम्ही हे सर्व का वाढवता? तर कला म्हणते की हे बघ नैनाताई, तू प्रेग्नेंट आहे आणि अशा अवस्थेत हे व्यायाम वगैरे काही करणे खूपच धोकादायक आहे, हे तर तुला माहितीच असेल. तेव्हा नैना म्हणते की कला तू उगाच मला काही शिकू नको. तर कला म्हणते की उग ताई या अवस्थेमध्ये उलट शिकवावेस काही लागत नाही. तेव्हा आबा रागाने नैनाला म्हणतात की ही नैना जे काही वागते तिला फक्त तिची सासूच समजू शकते, पण हिच्या सासूला मात्र कुरापती काढण्यातून वेळ मिळेल तर ना. तेव्हा रोहिणीला खूप राग येतो आणि रोहिणी आबांना म्हणते की डॅड तुम्ही प्लीज यामध्ये मला ओढून घेऊ नका, मी कुठे सांगितले तिला की असे स्पीकर लावून येथे नाच, एकतर अगोदरच डोक्यावर नाचते तेच पुरेसे आहे. तेव्हा आबा म्हणतात की रोहिणी अगं काही महिन्यामध्ये तुझा हा मुलगा बाप बनणार, केवढा मोठा मान आहे आणि आता त्याच्या बाळामध्ये तुझ्या घराण्याचा वंश तरच असणार, तेव्हा तुला सुद्धा नैनाची काळजीच घ्यावी लागेल. तर अद्वैत म्हणतो की आबा नैनाची काळजी घेणे जेवढे रोहिणी आत्याचे कर्तव्य आहे तेवढंच ते राहुलचं सुद्धा आहे. तर राहुल लगेच रागाने अद्वैतकडे बघत असतो आणि हे बघ राहुल, तू एकटा नाही, आता लवकरच तुझा तो नैना आणि तुला बाळ होणार, त्यामुळे तुला त्या बाळाची काळजी घ्यावीच लागेल. मग तरीही तुझ्यामुळे आणि नैनामुळे या घरात जर वाद होणार असेल ते आपल्या घरासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या होणाऱ्या बाळासाठी महत्त्वाचे नाही. त्या दिवशी सुद्धा तुझं नैनाकडे लक्ष नाही म्हणून तिला औषधं आणण्यासाठी स्वतःला जावे लागले. ॲक्च्युली हे सर्व तुला कळायला हवे आणि तुला कळत नाही म्हणून हे सर्व आम्हाला सांगावे लागते. तेव्हा राहुल म्हणतो की दादा मी, तर अद्वैत म्हणतो की एक सेकंद, माझे अजूनही बोलणे पूर्ण झालेले नाही आणि इथून पुढे नैनाचे औषधं, डॉक्टरांची अपॉइंटमेंट, सर्व काही ही जबाबदारी तुझी राहील. तिला ते कसे सांगायचे हे तुमचे तुम्ही पाहायचे आणि या तुमच्यामुळे या घरात वाद नको आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आबांना या गोष्टीचा कुठलाही त्रास होता कामा नये. राहुलला मात्र खूप राग येतो. तर आबा म्हणतात की चला आता सर्वजण नाश्ता करण्यासाठी. तेव्हा सर्वजण बाहेर निघून जातात. तर कला ही दरवाजामध्ये थांबते आणि मनात नैनाकडे बघत म्हणते की नैनाताईला किती इतके कळत नाही की ती प्रेग्नेंट आहे, तर प्रेग्नेंट अवस्थेत अशा उड्या मारायच्या नसतात. पण हे कसे शक्य आहे हे तर न शिकलेल्या बाईला सुद्धा माहीत असते. आणि त्या दिवशी तिने ब्युटी कॉन्सेप्टचा फॉर्म फॉर्म सुद्धा भरला. नेमकं तिचं काय सुरू असेल याचा ती विचार करते आणि बाहेर निघून येते. त्यानंतर इकडे काजल ही दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त तयार होते आणि जेथे तिने जॉब शोधलेला असतो ते हॉटेलवर येते आणि ते सरांना गुड मॉर्निंग करते आणि कुठे डिलिव्हरी करायची असे विचारते. तेव्हा ते सर म्हणतात की अगोदर ती टोपी सरळ कर आणि सांगतात की दोन डिलिव्हरी आहे आणि त्या दुपारनंतर, तोपर्यंत तू येथील साफसफाई करून घे आणि तेथे जे रिकामे बॉक्स दिसतात ना त्यामध्ये टॅमॅटो भरून ठेव. काजलला मात्र वाईट वाटते, परंतु तरी सुद्धा ती खुश होऊन म्हणते की ठीक आहे सर, डन. तेव्हा सर तिला डन करतात आणि काजल कामाला लागते आणि त्या झाडूकडे ती बघत असते. तेव्हा तिला जेव्हा ती घरामध्ये झाडू ही बॅटसारखा मारत असते आणि संगीता तिला म्हटलेली असते की अगं काजू काय करतेस, झाडून घेते की क्रिकेट खेळते, आणि झाडू असा एका हाताने मारायचा असतो असे शिकवते. तेव्हा काजल तिला म्हटलेली असते की आपल्याला अशा कामामध्ये इंटरेस्ट नाही, आपण जे काही करणार ते एकदम भारी करणार, म्हणून तो झाडू ती संगीताच्या हातामध्ये देत असलेले सर्व क्षण तिला आठवतात. आणि काजल कामाला लागते. तेवढ्या सोहम तेथे खुर्चीवर येऊन बसतो आणि मुद्दाम काजलकडे बघत म्हणतो की अजून कस्टमर आले तरी सुद्धा काही काम झालेले नाही, साफसफाई चालली. तेव्हा काजल म्हणते की ए तू गपरे, मला काम करून दे. तर ते सर असतात ते उठून उभे राहतात. तर सोहम त्यांना काही नाही असे म्हणून ते पुन्हा खाली बसतात. तेव्हा सोहम मुद्दाम काजलला सांगत असतो की हे बघ तिकडे सुद्धा कचरा आहे. तर काजल रागाने त्याच्याकडे बघत असते आणि म्हणते काय रे तू मदत करत नाही मग त्रास कशाला देतो रे. तेव्हा सोहम म्हणतो की अगं मी मदत करत नाही, मी तुला हेच सांगण्यासाठी आलो की माझ्याकडे तुझ्यासाठी बेटर जॉब आहे, पण तू माझे काही ऐकत नाही. तेव्हा काजल म्हणते की नको, तुझे तर जॉब अजिबात नको, कारण तू चांदेकर आहे. मला जर जॉब दिला तर उगाच तुमच्या घरामध्ये परत तमाशा होईल आणि आपल्या कलाताईला नको ते ऐकून घ्यावे लागेल. त्यापेक्षा मला तुमचे कोणतेही उपकार नको, आपण येथेच काम करणार आणि हेच काम करणार. आणि सोहमला झाडू दाखवत म्हणते की आता तू मला त्रास देऊ नकोस. सोहम म्हणतो की ठीक आहे, मी तुला नाही त्रास देणार, कर तू तुझे काम. त्यानंतर इकडे अद्वैत रूममध्ये लॅपटॉपवर आपले काही काम करत असतो, परंतु त्याची बॅटरी लो होते आणि तो चार्जर शोधत असतो आणि टेबलच्या ड्रॉवरमध्ये इकडे तिकडे तो चार्जर शोधतो, परंतु चार्जर काही त्याला सापडत नाही आणि चिडून म्हणतो की नक्की ह्या आते आगाऊचे काम आहे, माझे कोणत्याही वस्तू ठीक म्हणजे व्यवस्थित ठेवलेले नाही, नको तिथे तिची शिस्त असते. तेव्हा तो कपाटामध्ये चार्जर शोधतो ते तर तेथे त्याला चार्जर सापडते आणि ही चार्जर ठेवायची जागा आहे का असे जेव्हा तो बोलतो तेव्हा त्याचे लक्ष खाली ज्या कलाने डिझाईन्स त्यांना बनवून पाठवलेले असतात त्याकडे जाते आणि लगेच तो ते कागद उचलतो आणि ही तर डिझाईन मला सानिकाने सकाळीच पाठवलेली असते हे त्याच्या लक्षात येते. मग ह्या डिझाईन येथे कशा आल्या असतील, सानिका तर तिच्या मैत्रिणीकडून ह्या डिझाईन बनवून घेते, मग नक्कीच सानिकाची मैत्रीण कोण आहे म्हणून तो कपाट लावून त्या डिझाईन्स आपल्या हातात घेतो आणि सानिकाने ज्या डिझाईन्स त्याच्या लॅपटॉपवर पाठवलेल्या असतात त्या सर्व लॅपटॉपमध्ये चेक करत असतो. अगदी सेम त्या डिझाईन्स असतात आणि त्याच्या लक्षात येते सानिका त्याला म्हटलेली असते की तिच्या मैत्रिणीच्या घरचे तिला हे काम करून देत नाही, म्हणजे नक्की तिची ही मैत्रीण दुसरी तिसरी कोणी नसून ही आती आगाऊच आहे. पण हे कसे शक्य आहे, पण काही झाले तरी मला याचा शोध घे घ्यावाच लागेल असे तो ठरवतो आणि त्या डिझाईन्स परत कलाच्या कपाटामध्ये ठेवून देतो. तेवढ्यात कला आतमध्ये येते तर अद्वैत तिच्याकडेच पाहत असतो. तर कला विचारते की काय रे असा का बघतोस, आता पापड मोडण्यासाठी काय झाले? तेव्हा अद्वैत म्हणतो की अजून काही झाले नाही पण लवकरच होणार, पण मला जे वाटते ते जर खरे असेल तर सगळं काही तुला लवकरच कळेल. तेव्हा कला विचार करते की हा असं का बोलत असेल, नक्की वेळ आल्यानंतर हा काय सांगणार आहे, जरा विचित्रच वाटते. त्यानंतर इकडे नैना ही नाराज होऊन रूममध्ये बसलेली असते आणि राहुल येतो. राहुल तिच्याकडे बघत म्हणतो की मूर्खपणाची जी काही हद्द असते तशीच ही मुलगी आहे, अगदी सेम. आणि परत हसून तिच्याजवळ येतो आणि नैना असे म्हणतो तर नैना म्हणते की तू सुद्धा मला तसेच सर्वांसारखे बोलणार का? तेव्हा राहुल म्हणतो की तुम्हाला असे का समजलेस? आणि तिचे दोन्ही हात आपल्या हातामध्ये घेऊन म्हणतो की नैना काही झाले तरी मी पहिल्यांदा तुझ्या प्रेमामध्ये तुझ्या ब्युटीमुळे पडलो, तुला बघितल्यानंतर मला असे झाले की ही ब्युटी क्वीन कोण आहे, आर परफेक्ट कॉम्बिनेशन. तेव्हा मात्र नैना खुश होते आणि राहुलला विचारते की तुला अजून सुद्धा माझ्याबद्दल असेच वाटते का रे? तेव्हा राहुल म्हणतो की हो, मला अजून सुद्धा तेच वाटते. एखादी मुलगी जर सुंदर असेल आणि ती तिच्या सुंदरतेबद्दल अवेअर नसेल तर त्या सुंदरतेचा काय अर्थ आहे? नैना हे बघ, तुझे डोळे, तुझे लुक, तुझा ते फिगर आणि तुझे ते केस सगळं काही अगदी परफेक्ट आहे आणि खूप कमी व्यक्तींच्या म्हणजे मध्ये हे परफेक्ट कॉम्बिनेशन असते आणि ते तुझ्यात आहे. नैना मात्र हे ऐकून खुश होते आणि राहुलला म्हणते की राहुल हे सर्व तुला कळते पण तुझ्या घरच्यांना कुठे कळते रे हे सर्व, मग अशी बघ ना सर्वजण मला किती बोलले. तेव्हा राहुल म्हणतो की अगं मी बोललो का तुला काही? आणि आजकाल तू बघतेस ना ह्या सुपर जे काही ॲक्टर आहे त्यासुद्धा प्रेग्नेन्सीच्या मध्ये सुपर मॉडेल्स खरंच किती कॉन्फिडन्स असतात त्या, अजिबात फिटनेस कॉम्प्रोमाइज करत नाही, म्हणूनच त्यांचे कौतुक होते. म्हणून उलट मला अभिमान आहे की माझी बायको अशी टिपिकल नाही म्हणून. तेव्हा नैना म्हणते की अरे मी तुझ्या घरच्यांना हेच सांगण्याचा प्रयत्न करते पण त्यांच्या काही लक्षात येतच नाही. तेव्हा राहुल म्हणतो की म्हणूनच मी त्यांना क्रॉस करत नाही, त्यामुळे तू सुद्धा त्यांचे बोलणे हे एका कानाने ऐक आणि एका कानाने सोडून दे. तुझा फुल फोकस आता तुझी ही ब्युटी आणि तुझा तो फिगर असेल आणि या सगळ्यामध्ये तुला माझा फुल सपोर्ट सुद्धा आहे. ते ऐकून नैना तर अगदी खुश होते आणि खरंच का असे विचारते. तर राहुल म्हणतो की हो अगदी खरंच. आणि राहुलला म्हणते की हे बघ, लग्न झाल्यापासून आज पहिल्यांदा तुझ्या या बोलण्यामुळे मला असे वाटते की माझ्या या घरामध्ये कोणीतरी माझं आहे म्हणून. तू जर माझ्या सोबत असेल तर मी काही पण करू शकते, ट्रस्ट मी. तर राहुल म्हणतो की मी कायम तुझ्या सोबतच आहे. आणि दोघे एकमेकांच्या मिठीत येतात. तर राहुल नैनाला मिठीत घेऊन मनाशी म्हणतो की घरातील सर्वजण हिच्या काळजीपोटी बोलतात परंतु ते सुद्धा हिला नाही कळत. प्रेग्नेन्सीमध्ये स्वतःची काळजी घेतली नाही तर काय होते हे हिला माहिती नाही का? पण जाऊन दे, ही तर मूर्खच आहे, स्वतःला अगदी अतिशहाणी समजते. मग तिचाच या गुणांचा मी फायदा करून घेणार आहे, कारण काही झाले तरी हिच्यापासून मला पिछा सोडायचाच. त्यानंतर इकडे कॅफेमध्ये काजल ही त्या सरांना विचारते की बोला सर, कुठे कुठे डिलिव्हरी करायची? तेव्हा ते मॅनेजर सर म्हणतात तुझ्या मोबाईलमध्ये मी काही पिझ्झाच्या ऑर्डर येतील त्या घेऊन जायच्या, जितक्या जास्त ऑर्डर तू देशील तितके तुला जास्त पैसे मिळतील. सोहम मात्र हे सर्व चोरून ऐकत असतो. तेव्हा काजल म्हणते की हे तर सोपे आहे आणि मॅनेजर साहेबांना म्हणते की पाठवा त्या ऑर्डर्स. तेव्हा मॅनेजर साहेब काजलला तो मेसेज पाठवतात. तर काजल म्हणते की हो आला, पहिलीच तुझी ही डिलिव्हरी आहे, मग बघूयात की पुढे काय करायचे ते. काजल मात्र खुश होऊन ओके सर आणि डन बोलते आणि निघून जाते. काजल गेल्यानंतर सोहम त्या मॅनेजर सरांजवळ येतो आणि आ, तर त्या सरांना म्हणतो की आता तुम्ही त्या मुलीला असे म्हटलात की ती जेवढे डिलिव्हरी हे पिझ्झा डिलिव्हर करेल तेवढे तिला जास्त पैसे मिळतील. तेव्हा ते सर म्हणतात की हो हीच आमची पॉलिसी असते, पण तुम्हाला नेमकं काय करायचे? तेव्हा सोहम म्हणतो की हो मी लगेच तुम्हाला आत्ता दहा पिझ्झाची ऑर्डर देतो, मग त्या अगोदर तुम्ही मला एक प्रॉमिस करा की त्या सर्व पिझ्झाची डिलिव्हरी तुम्ही त्या मुलीलाच द्या. तेव्हा मॅनेजर म्हण साहेब म्हणतात की ठीक आहे, मला जर ऑर्डर मिळत असेल तर मी तिलाच हे काम देतो, मी नाही म्हणत. तर लगेच सोहम म्हणतो की ठीक आहे, लगेच मी आत्ता ती ऑर्डर देतो आणि लगेच त्यांच्या मोबाईलवर पाठवतो. तर सोहम म्हणतो की पण लक्षात ठेवा ही सगळी ऑर्डर आहे ना तिलाच द्या डिलिव्हर करण्यासाठी. आणि thank you बोलून सोहम तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे कला आणि अद्वैत हे रात्री रूममध्ये झोपलेले असतात. तेव्हा अद्वैत झोपलेला आहे हे बघून कला लगेच उठते आणि ल-, चोरून लगेच ते ड्रॉइंगचे कागद हातामध्ये घेऊन खाली येते आणि इकडे तिकडे बघत असते आणि विचार करते की ह्या चांदेकरपासून असे चोरून काम करणे खरंच खूप अवघड आहे आणि चुकून जर याला संशय आला तर माझे मात्र काही खरे नाही, म्हणून थोडीशी घाबरते सुद्धा आणि आपल्या कामाला सुरुवात करते. तर इकडे रूममध्ये अद्वैतला जाग येते आणि अद्वैत लगेच उठून कलाला बघतो तर कला येथे नसते.
तेव्हा अद्वैत विचार करतो की नक्कीच हिचे काहीतरी चालू आहे, पण ही रोज मला असे फसवू शकत नाही. आणि लगेच रूमच्या बाहेर येतो आणि कलाला तो जोरात भॉ करतो. पण कला ही खूप डचकते आणि अद्वैतला म्हणते की काय रे काय इतकं असं का करतोस, डचकले ना मी खूप. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू चोरीचं काही करत नाही, मग इतकं घाबरायला काय झाले. आणि लगेच जे कागदावर तिने ज्या डिझाईन्स काढलेले असतात ते कागद हिसकावून घेतो आणि पाहतो तर तो कोरा कागद असतो. तेव्हा हे काय असे विचारतो तर कला म्हणते की कोरा कागद आहे, दिसत नाही का तुला. तेव्हा अद्वैत विचारतो की तू इतक्या रात्री कोरा कागद घेऊन काय करतेस. तेव्हा कला म्हणते की मला झोप येत नव्हती म्हणून काहीतरी टाइमपास करण्यासाठी मी खाली आले आणि हे बघ पावसाळा सुरू झाला म्हणून विचार केला की कागदाच्या होड्या बनवूयात, तुझ्यासाठी बनवू का. तर अद्वैत काही न बोलता निघून जातो. तर कला विचार करते की हा दुसऱ्यांदा सेम वागलाय, हा नुसता आगाऊ नाही पण हुशार सुद्धा निघाला, पण नाही याच्या हाताला असे लागायला नको, मला आता जपूनच हे सर्व करावे लागेल. तेव्हा अद्वैत मागे वळून बघतो आणि दुसऱ्यांदा हिने मला आज पुन्हा गंडवले. ही फक्त अति आगाऊ नाही पण अति हुशार सुद्धा आहे, पण मी सुद्धा आता गप्प नाही बसणार. आणि परत कलाजवळ येतो आणि बाय the way असे म्हणतो. तर कला रागाने म्हणते की अरे तू झोपण्यासाठी गेला होतात मग परत का आला, आणि जा की राहत नाही माझ्याशिवाय. तर अद्वैत म्हणतो की तुझ्याशिवाय राहत नाही असला विचार सुद्धा माझ्या मनात येणार नाही. तेव्हा कला म्हणते की मी नाही आणत, पण तुझे नेमकं काम काय आहे ते बोल. तेव्हा अद्वैत म्हणतो की मला तू नेमकं काय करते हे अगोदर सांग. तेव्हा कला म्हणते की अरे मी तुला सांगितले ना कागदाच्या होड्या बनवते, तुझ्यासाठी बनवू का. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू खोटं बोलते कारण तुझे दुसरेच काहीतरी सुरू आहे. कला म्हणते की ठीक आहे चालू आहे आणि चित्र काढते त्यात काही इतके. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आणि त्यात काही असे म्हणते, पण लग्न झाल्यापासून तू कधी चित्र काढताना तर मला दिसलेली सुद्धा नाही, पण गेल्या काही दिवसापासूनच हे बघतो मी. तेव्हा कला म्हणते की एक मिनिट, मी स्टोरूममध्ये राहत होते तेव्हा सुद्धा चित्र काढत होते आणि आता इकडे बसून काढते, झाले का समाधान. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, मला नक्की खात्री आहे की तू नक्की काहीतरी करतेस. तेव्हा कला म्हणते की अरे प्लीज इतके अवघड शब्दात तू बोलू नकोस, तू झोपायला जा आणि गुड नाईट. अद्वैत म्हणतो की बघितलेस का, तू मला कटवण्यासाठी काहीतरी करते, नक्की तुझं दुसरंच काहीतरी सुरू आहे असे बोलून तो सुद्धा तिथेच बसतो आणि तिच्यासमोर बसून म्हणतो की आता तू नेमकं काय करते हे तर मला बघायचेच, त्याशिवाय काही मी इथून हलणार नाही. तेव्हा कला विचारते की काय करू मी आता मी. तर अद्वैत म्हणतो की चित्र काढ. तेव्हा कला मनात म्हणते की आता मी नेमकं काय करू आणि त्याला म्हणते की ठीक आहे मी काढते ते चित्र आणि लॅपटॉपवर तुम्हाला ज्या डिझाईन्स दाखवत होता तुमच्या बँगलोरच्या त्या फ्रँचायझ. अद्वैत म्हणतो की त्याचे काय. तर कला म्हणते की अरे तू तर मला चॅलेंज केले होते की तुला हे सर्व नाही जमणार, मग मी तेच काढण्याचा प्रयत्न करते. तर अद्वैत म्हणतो की मग काढ, मी थांबलो इथे. कला म्हणते की अरे मी काढते पण तुझा काय संबंध आहे. तर अद्वैत म्हणतो की अगं तूच म्हटली की मी तुला चॅलेंज केले आणि ते चॅलेंज तू स्वीकारले म्हणून मला बघायचे तू जर चिटिंग केली तर. कला म्हणते की चिटिंग आणि मी तर मी काही करणार नाही. तर अद्वैत म्हणतो की अगं हे बघ तू चित्र काढ, मी शांत बसतो, तुला काही त्रास देणार नाही. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे आणि मी चित्र काढते आणि चित्र काढायला ती सुरुवात करते. तेव्हा कला मुद्दाम वेगळी डिझाईन काढते आणि अद्वैतला म्हणते की हे बघ बघ तेव्हा अद्वैत म्हणतो की हे काय? तर कला म्हणते की अरे तू तर म्हणला होता की तुला नाही जमणार आणि मला ते नाही जमले, खुश का तू? तेव्हा अद्वैत कलाकडे बघत मनात म्हणतो की अच्छा म्हणजे असे आहे, मग थांब मी बघतोच तुझ्याकडे, माझ्याशी हुशारी करते का, इतके सोपे नाही ते. आणि ते चित्राचे कागद पुन्हा तो कलाकडे देतो आणि दोघे एकमेकांकडे बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वजण बसलेले असतात. तर कला ही नयनासाठी दूध घेऊन येते आणि ताई हे दर तुझे दूध, आणि ताई तुला तर तिसरा महिना सुरू झाला असेल असे विचारते आणि तिसरा महिना सुरू झाल्यामुळे तुझी सोनोग्राफी करण्याची आता वेळ आली आहे. तर नयना लगेच धक्क्याने कलाकडे बघत असते. तेव्हा आबा म्हणतात की त्या आपल्या डॉक्टरांना फोन कर आणि त्यांची अपॉइंटमेंट घे. तर नयना म्हणते की नाही आबा, माझा माझ्या डॉक्टरांवर विश्वास आहे, दुसऱ्या कोणत्याही डॉक्टरवर माझा विश्वास नाही. तर राहुल सुद्धा तेथेच असतो. तेव्हा हे सर्व ऐकून कला विचार करते की आजोबांनी इतक्या नावाजलेल्या डॉक्टरांकडे नयनाला जाण्यासाठी सांगितले, पण नयनाताई नाही का म्हणते. तेव्हा कला विचार करत असते. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.